स्मशानभूमी आम्हाला न्याय.
लोहा शहरापासून अवघ्या दोन किलोमीटर अंतरावर असलेलं हळदव हे गाव. या गावची लोकसंख्या जवळपास दोन हजाराहून अधिक आहे. सध्या या गावात स्मशानभूमीच्या जागेवरून मोठा वाद गेल्या अनेक वर्षापासून गाजत आहे. शासन एकीकडे गाव तेथे स्मशानभूमी करणार असल्याच्या मोठ्या मोठ्या घोषणा करत आहेत, परंतु अनेक गावामध्ये स्मशानभूमीचा मोठा वाद समोर येत आहे. हळदव या गावात एकोणीसशे ऐंशी पासून असलेली स्मशानभूमीची जागा ही मोकळ्या ठिकाणी असल्याने सत्तेत असलेल्या राजकीय पुढाऱ्यांनी ह्या जागेवर प्लॉटिंग पाडून विक्री केली असल्याचा आरोप गावकरी करत आहेत.
पूर्वीची स्मशानभूमी एकोणीसशे सत्तर पासून जी होती त्या स्मशानभूमीचे स्थलांतर झालं. स्थलांतर कसं केलं काय नाही ते सरपंचाला उपसरपंचाला गावाला माहीत. माझ्या काळामध्ये मी सरपंच होतो. माझ्या काळामध्ये जी स्मशानभूमी ज्या जागेवर होती तिथली स्थलांतर केली. बाकीच्या ह्या प्लॉटवाल्याने आजूबाजूच्या लोकांनी तिने काय तिकडे तहसीलला केलं काय मग ते आम्हाला काय माहीत नाही.
स्मशानभूमी स्थलांतर अ, ज्यावेळेस झाली त्यावेळेस तुम्ही गावकऱ्यांनी त्यांना विरोध केला.
विरोध केला ना, मग ते दुसरीकडे पर्याय जागा तहसीलदारनं दिली. तहसीलदारनं जागा दिलेलीच्या नंतर तिथेही प्लॉट पाडले. आता स्मशानभूमी हळदवला तर नाहीच. आता ती दिली आहे ते गायरानामध्ये दिली, ते भल लांब आहे, तिथं रस्ता नाही झाला.
मग आम्हाला लय अडचण झाली ती भलती म्हणजे आता प्रत्येक वावरामध्ये नेऊन माणसं जाळावं लागाले आहेत. त्याचा तुम्ही निकाल काढा.
मध्ये स्मशानभूमी एकोणीसशे ऐंशीला दिलेली होती. ऐंशीला दिल्यावर त्या जागी दुसरीकडे जागा जर दिली स्मशानभूमीला, दहा गुंठे जागा, दहा आर स्मशानभूमीला जागा आहे, गट क्रमांक एकशे तेरा. तर त्या जागी ठिकाणी आता स्मशानभूमी नाही. ती स्मशानभूमी आता गावकऱ्याचं म्हणणं आहे स्मशानभूमी त्या ठिकाणी द्यावी. सात बारा दहा आता चालू आहे.
आपण जर बघितलं आता सगळ्याचा वृद्धांचा असेल किंवा तरुणांचा असेल, स्मशानभूमी या गावाला असावी असं अ, मागणी आहे, परंतु ज्या पद्धतीने उठाव पाहिजे त्या पद्धतीने कुठेतरी उठाव होत नाही. कुणाचा राजकीय दबाव आहे का?
राजकीय दबाव असल्याशिवाय तो होत नाही तेवढं. तर गावकऱ्याचं म्हणणं आहे बा त्या ठिकाणी आम्हाला स्मशानभूमी पाहिजे. त्याच्यामुळे गावकऱ्याचं म्हणणं आहे सात बाराला दहा आहे, आमच्या प्रूफ आहे, ती जागा आम्हाला माहीत आहे. मग ते प्लॉट टाकलेत त्याने, येणे नाही काय नाही, प्लॉटिंगची मोकळे प्लॉट दिलेत साहेबांनी.
पहिले आमची ग- स्मशानभूमी गावाच्या जवळ होती, मस्त नंबर एक. आता नेऊन त्यानं गायरानामध्ये टाकली. तिथं आता जायला यायला आम्हाला रस्ता नाही, कोणी जाणार झाले, अर्धे लोक तर जायच ना झाले स्मशानभूमीला, घरीच थांबायलेत.
सगळ्या गावांच्या स्मशानभूमीचा विषय आहे, परंतु अं, तुम्ही सगळे गावकरी एकजूट का होत?
हा, त्याच्या हा. समजे गावातले एकजूट झाले होते उपोषणाला बसला तेव्हा, पण त्याने निवेदन दिलं सरकारी लोकांनी येऊन, बीडीओनं ते आश्वासन दिलं त्यानं करतो म्हणून.
आश्वासन दिलं आम्हाला करतो
त्यावेळेस आम्ही मा- उपोषण माग घेतलं आम्ही समजे लोकांनी.
आता करणार म्हणे.
आता आता ते क- कोणी उचलायला तयार नाही, कोणी यायला तयार नाही, आम्हाला बोलायला तयार नाही कोणी.
भूमिका काय राहणार?
पुढची भूमिका आता अजून जर देण्या गेले तर आम्हाला अजून उपोषणाला बसावं लागेल, रस्ता रोको करावा लागेल.
भूमिका पुढची भूमिका आम्हाला येईल त्या सव्वीस ऐका, येईन त्या सव्वीस जानेवारीला आम्हाला आत्मदहन करण्याचा विचार आम्ही देणार आहे जिल्हा परिषद शिव नांदेड.
विचारा जरा. हम्म.
स्मशानभूमी आमची तिकडी होती.
हा तिथं नाही.
काय झालं?
ते काढलं तिथं ते फलाट पाड काही कर करून असं करून याच्या वावरात जाळ त्याच्या वावरात जाळ करालीत बापा. आता काय करा?
आता तुमची काय मागणी?
आमची मागणी म्हणजे तेच आहे स्मशानभूमी.
आम्हाला तेच द्यायची, आम्हाला आम्हाला तेच घ्यायची आम्हाला.
हा, आम्हाला तीच द्या. हा.
हा. आम्ही हराशी जाणार नाही. शेतवाली जा वावरात जायचं नाही, आम्ही कुठे जाऊ? आम्हाला हाय का शेत कुठं आम्हाला? हा, शेत नाही, काही नाही. आम्ही सम हराशीत आम्ही जाणार नाही. आम्हाला घरच्या आमची पुढे आमची इथं आहे, आमची हेच जागा आम्हाला द्यायची. हा
तुम्ही सगळे गाववाले एकजूट आहेत.
हा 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 एक चुकून आहो आम्ही. आम्हाला इथंच जागा पाहिजे स्मशानभूमी आम्हाला. हा, हराशीत आम्ही जाणार नाही. हा, तिथलं म्हणजे आम्ही इथं पा- पाराच्या मागच आम्ही जाणार आम्ही आता.
नाही नाही, ग्रामपंचायत समोर जायचं, तिथं जायचं.
हा, आम्ही इथंच जाणार हो आम्ही. हा, आम्ही इथंच जाणार हो आम्ही आता.
आम्ही ग्रामपंचायत समोरच आता इथून गेली की आम्ही अंत्यविधी करणार.
हा, कोणी मरू दे आता, हराशीत आम्ही नेऊन देत नाही आता.
ग्रामपंचायत जबाबदार राहणार, पूर्ण गावा ग्रामपंचायतचा पावर आहे.
हा हा, बघा तुम्ही आता.
काय झालं तर
हा हा हा
सर्व गावकरी मध्ये येईन त्या सव्वीस जानेवारीला आम्ही आत्मदहन सर्व गावकरीच्या वतीने आम्ही करणार जिल्हा परिषद नांदेड शिवला.
हा हा
आणि नाही जर झालं तर पुन्हा आम्ही या ग्रामपंचायत समोर आम्ही अंत्यविधी करणार इथून पुढे.
हा
आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. न्याय मिळ जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आमचा लढा चालू होणार आहे.
हा आता काय?
या संदर्भात जागेचे अनेक पुरावे संबंधित अधिकाऱ्यांना देऊनही ते अधिकारी या प्रकरणाकडे दुर्लक्ष करत आहेत. स्मशानभूमीसाठी पूर्वीची जागा मोकळी करून द्या, अन्यथा सव्वीस जानेवारी नंतर सामूहिक आत्मदहन करण्याचा इशाराच गावकऱ्यांच्या वतीने देण्यात आला आहे.
गाव तालुका लोहा जिल्हा नांदेड या गावामध्ये गेल्या चाळीस वर्षापासून स्मशानभूमी गावासाठी उपलब्ध देण्यात आली होती, पण ती स स्मशानभूमी रेकॉर्डप्रमाणे दोन हजार पंच्याऐंशी असो की नव्वद नव्वदला ग्रामपंचायत रेकॉर्डप्रमाणे लावण्यात आली होती. पण ती नंतरच्या काळामध्ये काही गावाच्या राजकीय पुढाऱ्यांनी ती नोंद उडून स्वतःच्या मालकीचा त्या ठिकाणी ताबा घेऊन लोकांना फलाट विकण्याचा प्रयत्न केला आणि त्या दिवशीपासून आमच्या सर्व गावकरी मंडळीला कोणाच्या शेतामध्ये कोणाच्या कुठं कुठं लोह्याला जावं लागलं आणि त्या दिवसासाठी भटकत फिरण्याची आज आमच्या इथं वेळ आलेली आहे.
माहिती अधिकार मी ग्रामपंचायतीला टाकला की बाबा माहितीप्रमाणे आम्हाला रेकॉर्डप्रमाणे माहिती द्या, त्याने आतापर्यंत आम्हाला माहिती दिली नाही. मी उपोषणाला बसलो दोन हजार आता चोवीसला आपलं पंचवीस दोन हजार पंचवीसला कालच्या आठव्या महिन्यामध्ये मी उपोषणाला बसलो होतो तीन दिवस. या ठिकाणी आता नवीन आलेले ते कुलकर्णी साहेब आज गट विकास अधिकारी आणि कर यांना मी अनेक बाऱ्या तक्रार दिली, निवेदन दिलं, इथून वरी जिल्हा परिषदला निवेदन दिलं, कलेक्टरला निवेदन दिलं, मेघनाताईला दिलं, आणखीन ते समिती विभागचे साहेब काय त्याचं नाव गिरी साहेबाला दिलं. यानं अजिबात कोणत्या प्रकारची दखल आतापर्यंत घेतली गेली नाही. आज आमची इथं शेतामध्ये कालच आमच्या इथे आमच्या गावाचा एक वयोवृद्ध माणूस वारला, त्या ठिकाणी आमका इथंच भटकत या गावामध्ये अंत्यविधी करायला प्रचंड शेतकऱ्याचं नुकसान झालं या ठिकाणी. असं आम्हाला त्यांनी शासनाची जमीन म्हणून त्याने काय केलं, गायरान आम्हाला दिली. हराशी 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 इथून दीड किलोमीटर लांब, ते गावात कोणालाच मान्य नाही, तिथून जायला रस्ता बी नाही, काही बी नाही, अजिबात मान्य नाही. इथं दहा गुंठे आमच्या रेकॉर्ड प्रमाण स्मशानभूमी दहा गुंठे सात बारा आहे त्याची, सात बारा होर्डिंग सगळं आहे. आणि उपोषणाला त्याने मला लेखी आश्वासन दिले ग्रामसेवकनं हे न गट विकास अधिकाऱ्यांनी की बाबा अशाला असं आम्ही एका महिन्याच्या आत तुम्ही उपोषण मागं घ्या, तुमचे आम्ही रेकॉर्ड प्रमाणे पैमाशी भरून रानमापणी भरून गट क्रमांक एकशे तेरा मध्ये दहा गुंठे जमीन आहे आमची स्मशानभूमीची, दहा गुंठे जमीन आम्ही तुम्हाला रानमापणी भरून तुम्हाला नमुना नंबरच्या आठवर रेकॉर्डला लावून देण्यात येईल म्हणून असं आम्हाला लेखी त्यानं आश्वासन दिलेलं आहे. त्या आमची मागणी स्मशानभूमीचीच मागणी आहे, आम्हाला स्मशानभूमीच नाही, आम्हाला हिंदू स्मशानभूमी पाहिजे आमची.
तुमची मागणी काय आहे?
आम्हाला इथून जावं लागायला लोह्याला अंत्यविधी करण्यासाठी, ते आम्हाला उपलब्ध नाही, आम्हाला मान्य नाही. त्याने ते गायरान दाखल तिकडे, ते गायरान आम्हाला माहित नाही असं आहे, कुठं आहे ते बी माहित नाही आणि लोक तिथे कोणी जात बी नाही. आणि रेकॉर्ड प्रमाणे इथं स्मशानभूमी म्हणून आमच्याकडे सात बारा आहे, होर्डिंग आहे, सगळं आहे. पहिला अंत्यविधी केलेली आहे त्या ठिकाणी. हा म्हणले बा ते अशाला असं म्हणले बा तरू काम तुमचा वाद मिटजेपर्यंत ही आमची ब्याऐंशीची जागा आहे, अशी दोनशे फूट लांब आणि अशी चाळीस फूट लांब, तिथं अंत्यविधी करा. मग त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी बी दहा वर्ष अंत्यविधी केली गट क्रमांक एकशे तेरा मध्ये. मग ह्याने काय केलं, अं, फलाटिंग तिथे पाडणाऱ्या लोकांनी ते पंढरी पाटील म्हणून आहे कोणता शिंदे साहेब आहे, त्याने काय केलं आहे का आमच्या त्या गावातल्या माणसाला धरून तिथं ते फलाट पाडले आणि एकदम स्वस्त किमतीमध्ये फलाट टाकले इकून तिथे बी. मला काय म्हणायचंय, घेणाऱ्याला माणसाला माहित होतं की बा इथं स्मशानभूमी आहे आणि देणाऱ्याला माणसाला माहित होतं स्मशानभूमी आहे, म्हणजे घेणाऱ्यावर बी कारवाई झाली पाहिजेत आणि देणाऱ्या बी कारवाई झाली पाहिजे. आणि आता दोन हजार सव्वीस चालू आहे, दोन हजार सव्वीस ला पैसे खाऊन इथल्या राजकीय पुढाऱ्यानं ती फलाटिंग लावली का बा त्याला माहिती नव्हतं काय? त्याला माहिती होतं की बा स्मशानभूमी आहे, मग ह्याने का लावली रेकॉर्डला, कशा लावली? मग हे सरपंच झालेत कशामुळं? गावाच्या विकासाकडे झालेत का गावाच्या हे काय झाले सांगा तुम्ही.
त्याची गरज नव्हती रेकॉर्ड प्रमाणे. एक तर आम्हाला तिथून उठिले नाही ना आणि इथून उठिलं. आमच्याकडे फेरफार नकल आहे. लोहा ते हळदव ते चितळी रस्ता सहा फुटाचा रस्ता आहे. त्यांच्या डाव्या साईडला स्मशानभूमी म्हणून नोंद देखील आहे. आणखी पुरावे आहेत माझ्याकडे चारशे लोकांच्या साईड. आमच्याकडे फेरफार नकल आहे. लोहा ते हळदव ते चितळी रस्ता सहा फुटाचा रस्ता आहे. त्यांच्या डाव्या साईडला स्मशानभूमी म्हणून नोंद देखील आहे. आणखी पुरावे आहेत माझ्याकडे चारशे लोकांच्या सह्या आहेत. हे सर्व गावकरी मंडळी आहेत, यांना सर्व तुम्ही आणखी इच्छून करा की आम्हाला अत्यंत स्मशानभूमीसाठी गरज आहे.